गणपती बाप्पा मोर्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, या वर्षी आपली मोदी एक्सप्रेस आम्ही आणतोय गेली बारा वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता कित्येक काही वर्षापासून आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसेतून आपल्याला नाचत गाचत गावी जायचं आहे येणाऱ्या चार सप्टेंबरला सकाळी दहा वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वरून आपली ही मोदी एक्सप्रेस सुटणार आहे दरवर्षीप्रमाणेच तिकीट बुकिंगसाठी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या देवगड कणकोली वैभवडीच्या मंडळाध्यक्षांना संपर्क करा अठ्ठावीस एकोणतीस तीस ऑगस्ट हे तीन दिवस आम्ही तिकीट बुकिंगसाठी ठेवलेलं हो आहे येताना आपले तिकीट नक्की घेऊन या चला मग नाचत गाजत चतुर्थीसाठी आपल्या गावाकडे निघूया गणपती बाप्पा मोर्या करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण योग्य दर दर्जेदार साऊंड क्वालिटी एक वेळ अवश्य भेट द्या श्रीराम स्टेशनरी अँड जनरल स्टोअर प्रोपरायटर प्रवीण नंदकिशोर पारकर तळे बाजार तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग संपर्क चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी अठ्याऐंशी अठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी समर्थ न्यूज चॅनल युट्यूब वर सबस्क्राईब करा आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट